हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहात सगळे? तर तुम्ही आता बघितलंच असेल, थंबनेल बघून ओळखलंच असेल की मला कशाविषयी बोलायचं आहे. तर बघा, आज दोन चार दिवस झाले, चार पाच दिवस झाले मी स्टार्टिंगलाच त्या आजी आजोबाचा व्हिडिओ बघितला होता बरं का. पण मला नव्हतं माहिती, म्हणजे मला कळलं बरं का की या दादांनी, दुकानदार दादांनी, सोनारांनी काय केले ती आणि त्या आजी आजोबांनी पण काय केले ती. त्या आज आज आजोबांनी, मी आता हे जे सांगते तुम्ही ऐकून घ्या, मला ह्याच्यावर काय बोलायचं आहे ते पण ऐका, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर त्या आजोबांनी म्हणजे पायरीवर बसून किंवा मंदिराच्या बाहेर बसून रुपया, दोन रुपये, दहा रुपये, दहा तर कुणी टाकत नाही, आपल्यावरूनच विचार करा, दहा तर कोणी पाच, दोन रुपये, तीन रुपये, क्वचित एखादा दहा रुपये टाकतो, कोणी मोठ्या मनात असेल ती देतं शंभर पन्नास, असं क्वचित कोणतरी देते. तर त्या आजोबांनी म भीक मागून पैसे साचवून स्वतःच्या बायकोला त्यांची म्हणजे इच्छा होती की मी म्हणजे काय ते जवार पोत म्हणतात त्याला बघा, आणि माळ सोन्याच्या मण्यांची माळ घेऊन देईन अशी त्या आजोबांची इच्छा होती. तर बघा त्यांचे कितीतरी वर्षे म्हणजे ते पा कितीतरी वर्षाचे, मला वाटते नव्याण्णव वर्षाचे का काय आजोबा होते. तर त्या आजोबांची कधीची इच्छा असेल, त्यांच्या लग्नाला किती वर्षे झाले असेल, सात सत्तर ऐंशी वर्षे तर झालेच असतील. तर तेवढ्या वर्षाच्या आजोबाने शे म्हणजे किती वर्षानंतर फार इच्छा पूर्ण केली आजींची त्या. तर पायरीवर पैसे मागून दुकानात गेले. त्या दुकानदारांना वाटलं की हे आजी आजोबा पैसे मागायला आलेत काय की, म्हणजे ते मागणार येतात ना, तर तसं वाटलं की हे पैसे मागायला आलेत काय. तर ती पैसे मागाय नव्हती आली दुकानात त्यावेळेस, त्या आजीला सोन्याची वस्तू खरेदी करण्यासाठी आली ती. तर त्या दादांनी पैसे बघितले किती आहेत ती पिशवीत, मला वाटतं कदाचित पैसेच असते, सुट्टे पैसे होते, चिल्लर पैसे होते कटोड्यात बांधलेले, आणि पाचशेच्या, शंभर, दोनशेच्या, वीसच्या नोटाचा बंडल होता. तर त्या दादांनी पण पैसे बघितले आणि त्या दादांचं मन कितीतरी मोठं म्हणायचं, एवढी सोन्याची पोत दिली म्हणल्यावर किती मोठं मन म्हणायचं. आजकाल कोणी दहा रुपये दिलं तर एखाद्याला जर मागायचं नसेल तर दहा वेळा भोगतं माणूस की मी त्याला दहा रुपये दिलेत, मी त्याला दहा रुपये दिलेत. तर त्या तर ठीक आहे, काही जण म्हणतील की असेल त्यांच्याकडे तेवढं, ठीक आहे त्यांच्याकडं असेल, पण त्यांनी कुणाचा तरी चांगला आशीर्वाद घेतला असेल म्हणूनच त्या दादाचं पण तेवढं उतू आलेलं असेल किंवा तेवढं चांगलं असेल सोन्याचं दुकान हे तिच्या, त्यांनी पण कुणाचा तरी त्यांच्या बापांनी त्यांनी कोणातरी चांगला आशीर्वाद घेतला असेल म्हणून त्यांचं तेवढं चांगलं झालेलं आहे. चांगला आशीर्वाद घेण्यास तेवढं उतू येण्यासाठी चांगला आशीर्वाद घ्यावा लागतो. तर ती आजी आणि ते आजोबा किती खुश झाले असतील, इतके खुश झाले होते ना, त्यांचं म्हणजे ते आनंद त्यांना हे होत नव्हता. म्हणजे आता आपल्यावरूनच बघा ना, आपण जर सोन्याचा एखादा मणी जरी आणला तरी आपण किती आनंदात होतो. तर त्या आजीला पण आणि त्या आजोबांना पण किती आनंद झाला असेल, कितीतरी म्हणजे किती छान वाटत होतं. आणि त्या दादांनी पण सोन्याची पोत म्हणले हे पण तुम्हालाच राहू द्या, हे पण तुम्हालाच राहू द्या. आणि ती सोन्याची पोत आणि वाट्या, डोरल्याच्या जी वाट्या असतात का आपल्या असल्या, अशा ती वाट्या पण त्या दादा ह्यांना दिल्या, आजोबांना दिल्या की हे आजोबा तुम्ही तुमच्याकडून आजीला द्या, म्हणजे तुमच्या बायकोला द्या. तर हे असतं प्रेम. ती की बघत नाहीत की म्हणजे ही कसं आहे ना, म्हणजे नवरा बायकोंचं प्रेम. मला हे सांगायचं थोडक्यात की नवरा बायकोचं प्रेम. आजकाल काय काय टी व्हीला मोबाईलला काय काय व्हिडिओ वाय व्हायरल होतात, काय काय कुणी बायकोला मारून टाकतंय तर कुणी नवऱ्याचं न बॅलरमध्ये तुकडं कोंबतंय, तर काय डोक्यात कुऱ्हाड घालून मारते. कशा कशा पद्धतीने मारतात बायकांना, बायका नवऱ्यांना मारतात. पैशावालं नवरंसुद्धा आता ह्याच्यावरूनच विचार विचार करा, वैष्णवी हागवणेकडून कितीतरी पैशावाला नवरा होता तिचा, कितीतरी चांगलं होतं, तरीसुद्धा बायकोला छळ करून, म्हणजे पैसा घरात असेल किंवा चांगलं घरात असेल पण ते पण माणसाला कसं असते, सुखाने खाऊ वाटत नाही. म्हणजे माणूस म्हणतो ना थोडक्यात पैशाचा माज, पैशाचा माज कधी करू नये माणसाने. जास्त आले म्हणून कुणाला म्हणजे माझ्याकडले आहेत म्हणून असं हे करू नये, किंवा माझ्याकडं कमी आहेत, माझ्याकडं पैसा नाही म्हणून कधी कुणाला हे पण करू नये, तुच्छ पण समजू नये, जास्त पण आले तरी पण तुच्छ समजू नये, हे मला म्हणायचे. तर बघा त्या बिचाऱ्याला कसा त्रास देऊन मारलं, ती फाशी घ्यायला जीव द्यायला प्रवृत्त झाली. तर गरीब जोडपं जर असेल का, एखाद्या गरीब जोडप्याला पण माज येतो, काही असं चाललंय ना एकामेकाला मारतात, पण त्यातून पण एखादा गरीब जोडपं जर चांगलं असेल, त्यांना खास संसारच जर करायचा असेल, संसार करायचा म्हणूनच जर लग्न असेल आणि ठामपणे संसारच करायचा असेल तर तो संसार कशाही प्रकारे होतो. म्हणजे की घरात मीठ नाही, तेल नाही, चटणी नाही, पीठ नाही, गॅस नाही, स्वयंपाक चुलीवर करायचा, अशा पद्धतीचं हिथून स्टार्टिंग जरी असलं का चुलीवर स्वयंपाकाचं, तर तिथून स्टार्टिंग करून जी संसार चांगला करतं घरदारपासून, घरातल्या चांगल्या परपंचापासून, तर त्याला संसार म्हणतात आणि त्याला नवरा बायको म्हणतात. का चार पैसे भेटले की बायकोला हान मार, बायकोला चार पैसे भेटले का नवऱ्याला हान मार, किंवा चार पैसे आले की हॉटेलात खा, इकडं खा, पिझ्झा खा, बर्गर खा, आईस्क्रीम खा, ह्या असल्या बायकांची किंवा असल्या नवऱ्यांची, मी दोन्हींना बोलते, मी एकालाच नाही बोलत, की मी म्हणत नाही की मी बायकांकडून बोलते किंवा नवऱ्याकडून, नवऱ्याला बी किंवा आणि बायकोला पण. असल्या नवऱ्याचा बी आणि बायकोचा बी प्रपंच नसतो. दोघंही सेम जर असेल, चांगले असेल तर प्रपंच होतो. हा ठीक आहे, नवरा एखादा जर त्याला बायको समजून सांगते, म्हणजे समजून सांगण्यापेक्षा तेवढं सांगितलेलं ते नवरा समजून जर घेत असेल, एखादी गोष्ट ऐकत जर असेल बायकोची, तर तो संसार होतो. जर नवरा नाहीच ऐकत तर बायको एकटी संसार करून दाखवते. आणि एखादी बायको जर बायको नवरा जर बायकोला सांगत असेल समजून चार गोष्टी की हे असं असं, जर ती ऐकण्याची क्षमता असेल तिच्यात तर तो संसार होतो. जर नाही ऐकलं ती बायको खड्ड्यात जाती. तो एकटा नवरा संसार करू शकतोय, दुसरी बायको करून का होईना. मग हे मला दोन्ही जोडप्यांना सांगायचं आहे, बायकोला पण आणि नवऱ्याला पण सांगायचं आहे की कसं असतंय ना, संसार करायचा कसा करायचा हे आपल्या हातात असते, लोकांच्या हातात नसते. की चार पैसे आले की आपल्याला ही घ्या ती घ्या, जी घरात लागन तीच वस्तू घ्यावा माणसाने. आणि मला मेन म्हणजे हे तर सांगायचं आहे की नवीन पोरींचं जे लग्न होतं आहे, नवीन नवरा नवरीचे, आता नवीन मुलं मुली जी आहेत ह्यांना वयस्कर किंवा त्यांच्यापेक्षा वडीलधारे घरात सासू सासरे नणंद जाव दीर ही अशी व्यक्ती असलीच पाहिजे घरात, जेणेकरून त्यांना माणूस सांगतं. ह्या अशा व्यक्ती असल्याच पाहिजे. त्यावेळेस वाटतं की बाबा आम्हाला नंदेचा त्रास, सासूचा त्रास ते होतं त्या त्या टायमाला करायचं असतं. ते कसं असतं ना, ते ज्याचं त्याचं ते माणूस हक्क गाजवतो, पण तो त्रास होतो आपल्याला, आपल्याला त्रास होतो ते आपल्या चांगल्यासाठी त्रास होतो. ठीक आहे, आता काय पुरे म्हणतात की हा मग काय त्यांचा काही त्रास करून सहन करून घ्यायचा नाही, काही त्रास सहन करून घ्यायचा नाही. फक्त आपल्याला शिकवण्याचा तेवढ्यापुरता आपण ऐकून घ्यायचं. जास्त जर कामापेक्षा जर जास्त एक्स्ट्रा जर आपल्याला त्रास वाटत असेल तर त्याच्यावर आवाज उठवणं ही गरजेचंच असतं मुलींचं. तर ते माणसाने तिथल्या तिथं बोलावं, जर समजा घरातल्या व्यक्तींचा जर त्रास होत असेल तर. आणि चांगलं सांगितलेलं तर ह्याचा ह्याला त्रास म्हणत नाहीत. आता समजा एखाद्या मुलीला भाजी नाही चांगली आली तरी पण चा काहीच नाही बोलणं हे चुकीचं आहे. एखादी नणंद किंवा एखादी सासू किंवा दीर किंवा सासरा हे चांगलं नाही केलं, हे चांगलं करायचं, परत चांगलं करायचं, ह्याला चूक म्हणत नाहीत. मारून नाही सांगायचं की चांगलं हे परत चांगलं करायचं किंवा हिला करायला लावू नका, चांगलं करत नाही. मग ते क डोक्यात येतं ना की आपल्याच्यानं मागा चांगलं नव्हतं झालं, आता चांगलं करायचं बाबा. तर हे समजून घ्यायचं त्या मुलीचं काम असतं. त्याला म्हणायचं नाही की मला जात झाला, भाकर चांगली नाही झाली, ही घरातली लोकं बोलणारच की चांगलं नाही झालं. कुठल्या गोष्टी चांगल्या नाही झाल्या बोलणारच घरातली की ही गोष्ट चांगली नाही झाली. मी एक गोष्ट माझ्याकडून नवीन लग्न झाल्यावर चुकली होती, जे की मला नवीन लग्न झाल्यावर सासूने पीठ मळायला लावलं होतं, आमच्या गव्हाचं पीठ मळायला लावलं होतं. मी कदाचित या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे दुसऱ्या चॅनलवर, गव्हाचं पीठ मळायला लावलं होतं मी आमच्या सासूला. म्हणजे मी इतकी भ्यायचे ना, म्हणजे नवीन माझं दोन एक महिने महिना दीड महिना झाला असेल लग्नाला, इतकी भ्यायचे ना. हो म्हणलं, आंघोळ झाली, कपडे घातली पटपटन गव्हाचं पीठ मळायला म्हणून बाजरी आपलं ज्वारीचं पीठ असं चांगलं म्हणजे तरी पण दहा माणसांचं आकाराचं मी पीठ मळलं, ज्वारीचं पीठ मळलं. मळत मळत आल्या म्हणलं ही चिकट का नाही. मग मला घाम सुटला, म्हणलं आता काय करायचं, आता काय करायचं. मग एक कॅरी बॅग होती का पेपर होता मला नाही आठवत, मला वाटतं पेपरच असं चांगला मोठा पेपर आमचे सासरे आणायचे ते वाचायला पेपर. तर त्या पेपरमध्ये ते सगळं पीठ भरलं, गुंडाळलं. मग आता घरात कोणीच नव्हतं, आमचा नवरा होता, नवऱ्याला पण सांगितलं, म्हणलं असं असं झालं. मग मी भरलं त्याच्यात, हा म्हणलं ठेव भरून, ते पण म्हणलं बरं. आणि मला लग्नात दिलेली बॅग होती आपली छोटीशी, साड्या बिड्या माझ्या, मी त्या बॅगेत भरून ठेवलं. मला नंतर वड्याला जाताना टाकता येईल. वड्याला आमच्या इथं धुणं धुवायला जायचे, सगळं काम झालं, मला वड्याला जाताना घेऊन जाता येईल.
तर मग ती ठेवलं आणि गव्हाचं पीठ परत मळलं, चपात्या बिपात्या केल्या, स्वयंपाक झाला आणि धुणं धुवायला जायचं होतं. मी धुणं धुवायला गेले तवर तर आमच्या सासूबाईंनी बॅग बघितली, म्हणजे बाहेरच असायचे ना, म्हणजे आत एक घर होतं आणि बाहेर घर होतं, एक बाहेरच्या घरात तिथं बॅग होती. मग ती बॅग दिसली असन किंवा बघितलं त्यांनी बॅगमध्ये, तर <laughs> ज्वारीचं पीठ होतं. पीठ होतं म्हणल्यावर मग आमची सासूबाई म्हणल्या आम्हाला दोघाला पण, मला म्हणजे त्याच्या आधी दोन दिवस आम्ही सासरवाडीला जाऊन आलतो. मग आमच्या सासूबाई म्हणल्या शुभांगी, मी म्हणलं काय, <laughs> मला कळालंच होतं. मी म्हणलं काय, म्हणलं सासरवाडीवरून काय आणलंय ह्यांना, म्हणल्या सासरवाडीवरून काय आणलंय रवी, ही म्हणलं काय आणलंय, मी म्हणलं काय आणलंय, म्हणजे मला अंदाज आलाच, मी मला अंदाज आला तवाच मी म्हणलं गव्हात ज्वारीचं पीठ माझ्याकडून हे झाले म्हणलं, खराब झाले चुकून म्हणलं सकाळी असं असं झाले, तर मी असं असं त्याच्यात ठेवलं म्हणलं तुमच्या भीतीने. मग आमची सासू पण हसायला लागली आणि आमच्या आमची मोठी नणंद पण होती ती पण हसायला लागली. म्हणले ही झालं की तुझ्या म्हणजे आमच्या ना सासूला आमची मोठी नणंद म्हणली की आका ही तुझ्यामुळं झाले, कशामुळं की तू ओरडते जास्त त्याच्यामुळं ती घाबरती आणि घाबरल्यामुळं ही असं झाले. असं करायचं की चांगल्या पद्धतीने सांगायचं, म्हणजे की समोरचं नाही झालं पाहिजे की एखादी चूक जरी झाली तरी माणसानं सरळपणे सांगितलं पाहिजे की माझ्याकडून हे असं असं झाले. तेव्हा आमच्या सासूबाई इतक्या हसल्या इतक्या हसल्या ना, आणि परत जरी भाजी काही खराब जरी झालं का तरी म्हणजे असं सांगायच्या मला. तिथून पुढं मी स्वयंपाक करायला शिकलेच म्हणा चांगला, पण ती एक गोष्ट माझी लग्न झाल्यावर मला म्हणजे भयंकर, मला त्यावेळेस मी किती घाबरले असं नाही माझी मला माहिती आहे, आता मला हसायला येते, पण त्यावेळेस मी किती घाबरले असं. तर प्रत्येकांचं असंच असतं, त्या आजी आजोबांचं किती प्रेम असन मला थोडक्यात शॉर्टकटमध्ये सांगायचं होतं. त्या आजी आजोबांचं कितीतरी वर्षापासून त्यांनी लोकांची मोलमजुरी करून पोट भरलं. कसं आहे माणसाच्या कामाच्या यापाने कुठल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, पण नाही झाल्या एखादी गोष्ट नाही मिळली तर ती मिळलीच पाहिजे असं बी नसू नये माणसाचं. नाही मिळली तर हा ठीक आहे इग्नोर. मी अशा बऱ्याच गोष्टी इग्नोर केलेल्या आहेत की नाही ते आपल्याला गोष्ट मिळणार नाही मिळणार. एखादी गोष्ट मिळण्याची अपेक्षा आहे, हा ही गोष्ट मला मिळणार आहे, पण प्रत्येक गोष्टीची अपेक्षा करणं ही चुकीचं आहे. प्रत्येक गोष्ट जी आपल्या अपेक्षा बाहेर पण जी गोष्ट असेल तर ती गोष्ट चुकीचीच आहे ना, ती नाही मिळणार. आता मी म्हणन की मला एक एकर भरात एक एका एकरचा बंगला पाहिजे, हे आहे का अपेक्षित? नाही, त्याची अपेक्षा आपण करायचीच नाही. म्हणजे जेवढं आपली कमवती कमवण्याची कुवत असेल, जेवढा आपल्याकडे पैसा येत असेल तेवढ्यातच आपण आनंद मानावा, तेवढ्याच आपण अपेक्षा ठेवावे, बरोबर का? तर ठीक आहे, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर कुणाला बोलण्याचा माझा राग आला असेल तर मला मनापासून माफ करा आणि एक छान छान कमेंट करा. जर माझं बरोबर असेल तरी पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला बाय.